घाशीराम कोतवाल हे कणोज ब्राह्मण कुटुंबातले. त्यांच्या वडिलांचे नाव श्यामलदास किंवा सावलदास असे सांगण्यात येते. ते मूळचे औरंगाबादचे होते. अर्थार्जनासाठी ते पुण्यात आले होते. त्या काळी देशभरातून अनेक लोक काम शोधण्यासाठी पुण्यात येत असे. अशाच प्रकारे काहीतरी काम मिळवण्याच्या हेतूने घाशीराम पुण्यात आले होते. तसे आठ फेब्रुवारी सतराशे सत्याहत्तर रोजी पेशवे दरबारात त्यांची तात्पुरती कोतवालपदी पहिली नियुक्ती झाली. त्यानंतर सतराशे ब्याऐंशी रोजी त्यांची कोतवालपदी कायमची नियुक्ती झाली. तेव्हा त्यांना वीस कलमी करारावर सही करून नंतर हे पद देण्यात आले होते. असे म्हणतात, नाना फडणवीस यांच्या मर्जीतला खास माणूस अशी ओळख घाशीराम कोतवालांची होती. घाशीरामांनी हातात कारभार घेतल्यानंतर शनिवार पेठ, नारायण पेठेत चौक्या उभारण्यात आल्या. सतराशे ब्याऐंशीमध्ये त्यांच्या ताब्यात पाच मुख्य चावड्या होत्या. त्यात सोमवार पेठ, रविवार पेठ, कसबा पेठ, वेताळ व गणेश पेठ आणि त्यांच्या हाताखाली नव्वद शिपाई नेमून दिले होते. घाशीरामांनी विनंती केली की नारायणपेठ व शनिवार पेठेतून आणखी दोन चावड्या बसवून पंचवीस लोक जास्त नेमून द्यावेत. तसे कोतवालांना त्या सात चावड्यांचे दैनंदिन कामकाज सांभाळण्यासाठी त्यांच्या हाताखाली काही अधिकारीही दिले होते. ते सर्वजण कोतवालांचा हुकूम पाळत असे. त्यावेळी त्यांना भरपूर स्वातंत्र्य मिळून ते मोठे अंमलदार मानले जाऊ लागले. घाशीरामांच्या कार्यकाळात रात्रीच्या वेळेस पुण्यातील रस्त्यावर जागता पहारा व शहरात येणाऱ्या जाणाऱ्यांची कसून चौकशी व तपासणी केली जात असे. त्याचबरोबर शहराची सुरक्षितता, स्वच्छता, चोऱ्या, जुगार शोधणे ही कामे बिनाकसूर केली जात असे. पुण्याच्या इतिहासात कायमचं जाऊन बसलेलं हे प्रकरण होतं. ते म्हणजे घाशीरामांचा मृत्यू. असे म्हणतात, रविवारी रात्री सुरू झालेलं हे प्रकरण बुधवारी दुपारी जाऊन संपलं. ते कसं ते पाहू. पुण्यात तसे सर्वच जातीधर्माच्या लोकांची वस्ती वाढत होती, तशी ब्राह्मणांची देखील वाढत होती. यापैकी बऱ्याच ब्राह्मणांचं अर्थार्जनाचं काम म्हणजे दक्षिणा. ही मिळवण्यासाठी देशाच्या विविध प्रांतातील ब्राह्मणांची पुण्यात गर्दी होत असे. पेशव्यांच्या काळात शहरात विविध ठिकाणी दक्षिणा वाटण्याचे काम होत असे. या कामासाठी काही ठिकाणी वास्तूही बांधल्या गेल्या होत्या. सवाई माधवराव व दुसरे बाजीराव यांच्या काळात याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. हे प्रकरण तसे सवाई माधवरावांच्या काळातच घडलेले होते. दक्षिणा देण्याचा मूळ उद्देश हा ज्ञानाला उत्तेजन देणे असा आहे. श्रावण महिन्यात दक्षिणा स्वीकारण्यासाठी देशाच्या विविध प्रांतातून ब्राह्मण येत असत. त्यावेळी त्यांची राहण्याची सोयी केली जात असे. त्या ठिकाणाला ब्राह्मण कोंडण असे म्हण. श्रावण वद्य तो दिवस होता रविवारचा.
पुण्याहून द्रविड ब्राह्मण आपल्या देशात परत जाण्यासाठी निघाले, परंतु सायंकाळच्या वेळी घाशीराम कोतवाल यांच्या बागेत जाऊन ते उतरले. तेथे त्या ब्राह्मणांनी मळ्यात असलेल्या मक्याची दहा कणसे तोडली. ते तेथील काम करणाऱ्या माळ्याने पाहिले व त्यावरून त्यांच्यात वाद सुरू झाला. तसं माळ्याने त्या ब्राह्मणांना शिवीगाळ केली. त्यावरून ब्राह्मणांनी माळ्यास खूप मारले. माळी फिर्याद घेऊन कोतवाल यांच्याकडे गेला व ब्राह्मणांनी मळ्यात चोरी केली आहे, धिंगाणा घातला आहे व मलाही मारले आहे, त्या ब्राह्मणास शिक्षा करावी अशी तक्रार कोतवालांकडे केली. घाशीरामांकडे ही तक्रार पोचली तसं त्यांनी पंचवीस लोकांना तेथे पाठवले. त्या लोकांनी ब्राह्मणांना मारहाण करून घाशीरामच्या भवानी पेठेतल्या वाड्याच्या तळघरात कोंडले. ते तळघर खूप छोटे होते. तिथे इतकी थोडी जागा होती की कसल्याही प्रकारची हवा तेथे येत नव्हती. रविवारी रात्री ब्राह्मणांना कोंडले, त्यावर सोमवार गेला. ही गोष्ट मंगळवारी सकाळी नाना फडणीस यांचे खास सल्लागार मांजी फाकडेंना समजली. तेव्हा ते तातडीने तेथे गेले व त्यांनी जाऊन जबरदस्तीने तेथील कुलूप उघडायला लावले. तेव्हा त्यांनी पाहिले तर तिथे अठरा ब्राह्मण घुसमटून मेल्याचे दिसले. तसं त्यातील नऊ लोक जिवंत होते. त्यांना बाहेर काढलं. त्यातल्या तिघांचा जीव त्या दिवशी संध्याकाळी गेला. म्हणजे यातून फक्त सहाच ब्राह्मण वाचले. ही बातमी पेशव्यांपर्यंत पोचली. नाना फडणीसांनी घाशीरामांना या प्रकरणाबद्दल विचारणा केली असता ते लोक कोमटी जातीचे होते व ते अट्टल चोर होते, ते अफू खात होते, त्यामुळे ते मेले असे सांगण्यात आले. त्यानंतर घाशीरामांनी त्या मृत ब्राह्मणांचे मृतदेह ताब्यात घेतले व ते जाळण्यासाठी परवानगी मागितली. ती कोतवालांना नाकारली गेली. तसे मांजी फाकडेंनी या गोष्टीला विरोध केला. पेशव्यांची परवानगी व या प्रकरणाची चौकशी झाल्याशिवाय मृतदेह नेऊ देणार नाही अशी भूमिका त्यावेळी फाकडेंनी घेतली. त्यामुळे नाना फडणीसांनी घाशीराम कोतवालांची पुन्हा विचारपूस केली असता तेव्हाही त्यांनी तेच उत्तर दिले. त्यांना चौकीत उभं केलं गेलं. तेव्हा तेथील ब्राह्मणांनी संताप व्यक्त करायला सुरुवात केली. एव्हाना हजारोंच्या संख्येने ब्राह्मणांनी वाड्यासमोर मोर्चा काढला. तेथे मारामारी, दंगा सुरू झाला. शेवटी रात्री नानांनी आपले न्यायाधीश अय्या शास्त्री यांना बोलावणं पाठवलं. त्यांनी या कृत्याची शिक्षा देहदंडाची असल्याचे सांगितले. संतापलेल्या लोकांनी घाशीरामांना हत्तीवर उलटे बसवून पेठांमधून फिरवले आणि रात्री रमण्यामध्ये ठेवले. त्यांच्यावर लक्ष द्यायला दोनशे ब्राह्मणांचा पहारा बसवला गेला. तसं बुधवारी घाशीरामांना चावडीवर आणलं गेलं. त्यांनी त्यांना शहरभर फिरवलं. त्यानंतर भवानी पेठेच्या पलीकडे मोकळ्या जागेत त्यांना टाकले. त्यानंतर त्यांच्यावर लोकांनी दगडफेक केली. त्या दगडांच्या माऱ्याने घाशीराम रक्तबंबाळ झाले. त्यातील एकाने एक मोठा दगड उचलला व घाशीरामांच्या डोक्यात टाकला. तेथेच त्यांचा मृत्यू झाला. घाशीरामांचा मृत्यू झाल्यावर त्या मृत पावलेल्या ब्राह्मणांची प्रेते जाळण्यात आली. तसं इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार घाशीराम अतिशय कार्यक्षम अधिकारी होते. त्यांनी कोतवाली व पोलीस खातं सुधारण्यासाठी खूप प्रयत्न केले.
राज्याचा महसूल वाढवला होता. मात्र त्यांना कर्तव्यदक्ष व कवऱ्यातला फरक समजला नाही. हीच गोष्ट त्यांच्या देहदंडाला कारणीभूत ठरली. त्यामुळे घाशीराम प्र प्रकरणाचे खापर नाना फडणीसांच्या माथी फोडले गेले. त्यात ना त्यात नानांचा कारभार सैल होता असंही म्हटलं गेलं. यावर बऱ्याच इतिहासकारांनी आपला वेगवेगळा युक्तिवाद मांडला आहे. धन्यवाद.